जम्मू काश्मीर येथे झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान युद्धाची नांदी रोवली गेली. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर भारत आणि पाकिस्तानच्या लष्करी ताकदीची त्याचप्रमाणे शस्त्रसाठा यांवर अनेक वेळा चर्चा करण्यात आली. भारताने कारवाई करण्याआधी पाकिस्तान सातत्याने त्यांच्याकडे अणुबॉम्ब असल्याची धमकी देत होता. पण पाकिस्तान ज्या अणुबॉम्बच्या जीवावर भारताला धमक्या देत आहेत ते अणुबॉम्ब कुठे लपवले आहेत याची ठिकाणे समोर आली आहेत. तीच आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भारत पाकिस्तानच्या युद्धाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल Time Maharashtra. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरुद्ध कठोर कारवाई करत 5 निर्णय जारी केले. त्यावर पाकिस्तानने 6 निर्णय जारी केले. तर मंगळवारी मध्यरात्री भारताने पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत पाकिस्तानमध्ये ऑपरेशन सिंदूर राबवले. या अंतर्गत भारतीय लष्कराने 24 क्षेपणास्त्रे लावून 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. यात हवाई दलाच्या सुखोई आणि राफेल विमानांचा वापर यामध्ये करण्यात आला. या हल्ल्यात जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तय्यबच्या अड्ड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले. यानंतर पाकिस्तानात आणीबाणी लागू करण्यात आली, विमानतळे बंद केली, शाळा आणि महाविद्यालये देखील बंद ठेवण्यात आली. पाकिस्तान भारताला वारंवार आमच्याकडे अणुबॉम्ब आहे असे सांगत भीती घालत आलाय, परंतु तुमच्याकडे अणुबॉम्ब असला तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही हे भारताने आपल्या कारवाईतून स्पष्ट केले. आता पाकिस्तानने त्यांची अणुअस्त्रे कुठे लपवून ठेवली असू शकतात त्या गुप्त ठिकाणांची नावे समोर आली आहेत. FAS म्हणजेच फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्ट रिपोर्टनुसार सॅटेलाइटमधून काढण्यात आलेल्या एका फोटोनुसार पाकिस्तानात अनेक ठिकाणी शॉर्ट रेंज अणुअस्त्र वाहून नेणाऱ्या मिसाईलसाठी क्षेपणास्त्र चौक्या, अण्वस्त्र डेपो आणि भूमिगत फॅसिलिटी बनवण्यात आली आहे. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या रिपोर्टनुसार कमीत कमी 5 अशी ठिकाणे आहेत जिथे पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचा साठा असू शकतो. यात अक्रो म्हणजेच पेटारो, गुजरांवाला, खुजदार, पानो अकील आणि सरगोदा हे बेस असू शकतात. बहावलपूर येथे 6वा बेस निर्माणाधीन असू शकतो. त्यामध्ये नंबर 1 अक्रो गॅरसिन हा बेस पाकिस्तानच्या हैदराबादपासून 18 किलोमीटर अंतरावर उत्तरेला सिंध प्रांताच्या दक्षिण भागात अक्रो आणि पेटारोच्या मध्ये भारतीय सीमेपासून 145 किलोमीटर अंतरावर आहे. हा गॅरिसिन 6.9 वर्ग किलोमीटर क्षेत्रात पसरलेला आहे. 2004 मध्ये याचा भरपूर विस्तार करण्यात आला. अक्रो गॅरिसिनमध्ये एक वेगळी भूमिगत सुविधा आहे जी मिसाईल TEL म्हणजेच ट्रान्सपोर्टर इरेक्टर लॉन्चर गॅरेज परिसराच्या खाली आहे. नंबर 2, गुंजारवाला गॅरिसन. हा विशाल बेस परिसर जवळपास 30 वर्ग किलोमीटर क्षेत्रात पसरलेला आहे. पंजाब प्रांताच्या उत्तर पूर्वेला स्थित आहे. त्याचप्रमाणे भारतीय सीमेपासून जवळपास 60 किलोमीटर दूर आहे. 2010 पासून बेसने परिसराच्या पश्चिम भागात एक TEL launcher क्षेत्र जोडलेले आहे. हे लॉन्चरच्या सर्व्हिसिंगसाठी टेक्निकल क्षेत्र सुद्धा आहे. नंबर 3, खुजदार गॅरिसन. खुजदार गॅरिसन दक्षिण पूर्व बलुचिस्तान प्रांताच्या सुक्करूपासून जवळपास 220 किलोमीटर पश्चिमेला स्थित आहे. भारतीय सीमेपासून 295 किलोमीटर पर ते दूर आहे. हा बेस दोन भागांमध्ये विभाजित केला आहे, उत्तर आणि दक्षिण भाग. नंबर 4, पानो अकील गॅरिसन. पानो अकील गॅरिसन अनेक खंडांमध्ये विभाजित आहे. 20 वर्ग किलोमीटर संयुक्त क्षेत्राला कव्हर करतो. यात मुख्य गॅरिसन क्षेत्र, एक TL क्षेत्र, एक युद्ध सामुग्री डेपो, एक हवाई क्षेत्र आणि एक शूटिंग रेंज आहे. हा बेस सिंध प्रांताच्या उत्तरेला भारतीय सीमेपासून जवळपास 80 किलोमीटरवर दूर आहे. TEL क्षेत्र मुख्य गॅरिसनपासून 1.8 किलोमीटर उत्तर पूर्वेला स्थित आहे. नंबर 5, सरगोधा गॅरिसन. सरगोधामध्ये पाकिस्तानच मोठा युद्ध साहित्याचा डेपो आहे. तिथे बऱ्याच काळापासून TL garage असल्याची अफवा आहे. ही सुविधा 1990 पासून आहे, जेव्हा पाकिस्तानने पहिल्यांदा चीनकडून M11 missiles घेतली होती. आता पाकिस्तानने लपवून ठेवलेल्या अणुबॉम्बची माहिती भारतासमोर आल्याने याचा फायदा भारताला युद्धासाठी होईल का? आणि भारत पाकिस्तानच्या या युद्धाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.